रिसोड तालुका ओला दुष्काळ व शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी, रिसोड तहसीलदार यांना निवेदन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट रिसोड येथील तालुका तात्काळ ओला दुष्काळग्रस्त घोषित करण्यात यावा. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे प्रलंबित कर्ज तात्काळ माफ करण्यात यावे. प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 आर्थिक मदत त्वरित मंजूर करावी. नुकसानीचे सर्वेक्षण पारदर्शक व तातडीने करून पंचनामे त्वरित पूर्ण करण्यात यावी, ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रिसोड गट यांनी सरकारला निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी ओला दुष्काळ ओला दुष्काळ हेक्टरी 50,000 रुपये मदत हेक्टरी 50,000 रुपये मदत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
झालीच पाहिजे. जाहीर झालाच पाहिजे. जाहीर झालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. विजय असो. विजय असो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यासाठी 50,000 रुपये हेक्टरी मदत ही शासनानं जाहीर करावी, तसेच संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याची करण्यात यावी. आणि मुख्यमंत्री जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस त्यांनी जशी सरसकट कर्जमुक्ती शेतकऱ्यांची केली होती, तशीच कर्जमुक्ती सुद्धा आता या फडणवीस सरकारने केली पाहिजेत. नुसतेच आयोग, चर्चा, अहवाल, विचाराधीन असे संकल्पना सगळे सोडून प्रत्यक्ष जे काही शेतकऱ्याचे आता हाल चालू आहेत किंवा आता जे काही सोयाबीनला उधार येत आहेत ते अतिशय म्हणजे खर्च सुद्धा त्याच्यात भागत नाही अशी वाईट परिस्थिती शेतकऱ्याची आहे. अनेक शेती ह्या खरडून गेलेल्या आहेत, तरी आता कोणतेच निकष न लावता, कोणतीच एखादी बैठकीचं आयोजन न करता जे केंद्र सरकारकडून आता जे 31-32 हजार करोड रुपये समजा जीएसटीचा परतावा आलेला आहे, तो पूर्णच्या पूर्ण पैसा हा शेतकऱ्याच्या जे काय अनुदान आहे किंवा शेतकऱ्याला जी काय मदत आहे त्यासाठी वापरण्यात यावा, अशी आज आम्ही माननीय तहसीलदार कार्यालय इथे निवेदन दिलेलं आहे. निश्चितच शासन त्याची दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित लवकरात लवकर कसा रिझल्ट देईल याच्यासाठी आम्ही हे आंदोलन जर लवकर नाही झालं तर याच्यापेक्षाही जास्त तीव्र करणार आहेत, रास्ता रोको करणार आहे आणि इतर जे काय.